नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाओ. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, बऱ्याच लोकांना पडलेला एकच प्रश्न, तो म्हणजे आम्ही मांसाहार करतो, मग आम्ही स्वामी सेवा करावी का, आणि जरी केली तर आम्हाला त्याचे फळ मिळेल का? बरीच लोकं म्हणतात की आपल्या घरात स्वामींचा फोटो आहे, मूर्ती आहे, मग घरात नॉनव्हेज करावं का, किंवा घरातल्यांना करून घातला मी तर चालेल का, आणि जर करत असेल किंवा खात असो तर स्वामी सेवा करावी का, आणि जरी केली तर त्याचे फळ आम्हाला मिळेल का? बघा, सविस्तर माहिती मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा, बरीच लोकं मांसाहार करतात आणि स्वामी सेवासुद्धा करतात, मग त्यांना फळ मिळतं का? आणि जर आपण सेवा करतो, मांसाहार करतो, तर ही दोन्ही केलं तर चालेल का? बघा, आता बरीच लोकं अशी म्हणतात की स्वामी सेवा करता म्हणल्यावर नॉनव्हेज पूर्ण बंद करा, नॉनव्हेज तुम्ही खात जाऊ नका, महाराजांना ते आवडत नाही. हो, बरोबर आहे. आपण खरं तर एका प्राण्याची हत्या करून आपण मांसाहार केला नाही पाहिजे. पण आपण जर असं सांगितलं लोकांना की तुम्ही करत जाऊ नका, खात जाऊ नका, मग ती लोकं एक वेळेस सेवा करायची सोडून देतात, पण मांसाहार करणं सोडणार नाही. जर तुमचं मन पवित्र असेल, पवित्र म्हणजे काय की तुम्हाला स्वामी सेवा करायला आवडत असेल आणि तुम्ही मांसाहार पण करत असाल, तर मग काय करायचं? बघा, तुम्ही जर स्वामी सेवेत जर आलात तर तुमचं मांसाहारचं जे काही प्रमाण आहे ते हळूहळू कमी होत जाणार आहे. तुमची खाण्याची जी तीव्र इच्छा असते ना, ती बघा नंतर हळूहळू ती कमी होत जाते. आणि बघा, आपण ज्यावेळेस मांसाहार करतो, खाल्ल्यानंतर बघा ज्यावेळेस आपलं पोट भरतं त्यावेळेस आपलं मन आपल्याला म्हणतं की आपण उगाच खाल्लं, आपल्याला असं लाजल्यासारखं वाटतं की आपण स्वामी सेवा करतो तरीसुद्धा आपण मांसाहार करतो. बघा, तुम्हाला आलेला अनुभव बघा, नक्की हा अनुभव तुम्हाला प्रत्येकाला येत असेल की ज्यावेळेस आपण नॉनव्हेज खातो ना त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आपण उगाच खाल्लं. बघा, असं प्रत्येकाच्या बाबतीत घडत असतं. ह्याचं प्रमाण जे आहे का नाही ते हळूहळू कमी होत जाणार आहे. म्हणजेच काय की बघा, आपण जर आठवड्यातून दोनदा तीनदा जर आपण खात असेल तर त्याचं प्रमाण खूप कमी होत जातं. आणि बघा, तुम्ही वार बघून खात राहणार. मग बघा, आता काही लोकांच्या घरात कसं असतं की एकही वार बघत नाहीत, प्रत्येक वाराला नॉनव्हेज केलं जातं. पण खरंच जर तुम्ही मन लावून स्वामी सेवा करत असाल, स्वामींच्या भक्तीत असाल, तर तुमचं ना 100% प्रमाण त्याचं कमी कमी होत जाणार आहे. आणि एक दिवस असा येणार आहे की तुम्ही पूर्ण मांसाहार बंद केलेला असेल. हा अनुभव तुम्हाला नक्कीच आला असेल किंवा येतही असेल.
त्यामुळे मांसाहार जर करत असाल तर तुम्ही स्वामी सेवासुद्धा करू शकता. पण बघा, ज्यावेळेस तुम्ही मांसाहार करणार आहात, केला असेल, त्या दिवशी तुम्हाला स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला अजिबात हात लावायचा नाही. दुसऱ्या दिवशी आपण ज्यावेळेस अंघोळ करतो, आपले केस स्वच्छ धुतो, त्यानंतरच आपल्याला देवपूजा करायची असते. म्हणजेच काय, तर आपण महाराजांच्या मूर्तीला, फोटोला स्पर्श करू शकतो. पण ज्या दिवशी आपण नॉनव्हेज खातो त्या दिवशी आपल्याला हात अजिबात लावायचा नाही. त्यांना नाही आवडत आपण असं केलेलं. पण बघा, आपल्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आपण मांसाहार करतो. आपलं मन जसं मागतं तेच आपण आपल्या मनाला पुरवत असतो. पण बघा, ह्याचं प्रमाण ना हळूहळू कमी होत जाणार आहे. आता स्वामी सेवा म्हणजे काय बघा, एखादा दुःखी माणूस असेल, त्याच्या दुःखात जर आपण त्याला हातभार लावला, पैशाची गरज असेल किंवा एखाद्या वस्तूची गरज असेल किंवा त्याचे कोणते प्रश्न असतील, आपण ते सोडवण्याचा प्रयत्न केला, त्याला पैशाचा हातभार लावला किंवा एखादी मदत केली, तर त्या माणसाच्या चेहऱ्यावर जर हसू येईल तर त्याचा दुवा आपल्याला लागणार आहे. ती आहे खरी स्वामी सेवा. मग बघा, आता काही लोक पूर्ण शाकाहारी असतात, म्हणजे त्यांना माळ असते आणि तरीसुद्धा त्यांचे विचार व्यवस्थित नसतात. अशी कितीतरी लोकं आहेत. म्हणजे बघा, त्यांना दुसऱ्याचं चांगलं झालेलं बघवत नाही किंवा दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो त्यांना आवडत नाही. दिवसभर ते जपमाळ करतात, नॉनव्हेज त्यांचं पूर्ण बंद असतं, पूर्ण शाकाहारी असतात, पण त्यांच्या मनात कुठंतरी कपट असतं. तर त्यांनी केलेली सेवा ती कधीच फळाला येणार नाही. आणि तुम्ही जर नॉनव्हेज करत असाल, तुमचं मन पवित्र असेल, म्हणजेच काय, का दुसऱ्याविषयी तुम्हाला आदर वाटत असेल, दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आलेला आनंद तुम्हाला आवडत असेल, एखाद्याला दुःख झालं तर त्या दुःखात तुम्ही सामील होताल, त्याचं दुःख वाटून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल, ती आहे तुमची खरी स्वामी सेवा. मग बघा, आता तुमच्याच मनाला तुम्ही प्रश्न विचारून बघा की आपण नॉनव्हेज खातो, मग आपलं मन कसं आहे, आपण दुसऱ्याविषयी कसा विचार करतो, आपण दुसऱ्याच्या कामाला कितपत पडतो. जर तुमचे विचार जर चांगले असतील, एखाद्याच्या दुःखात जर तुम्ही त्याला मदत करत असाल तर तुमचं मन पवित्र आहे. मग तुमचं मन पवित्र आहे म्हटल्यावर तुम्ही नॉनव्हेज खायचं का, तर नाही. बघा, त्याचं प्रमाण हळूहळू तुम्ही कमी करा. आणि खरंच तुम्ही स्वामी सेवेत असाल तर नॉनव्हेज खाण्याचं प्रमाण तुमचं ॲटोमॅटिकच कमी होत जाणार आहे. म्हणजे तुम्ही आठवड्याला 15 दिवसाला जे खाता ते खूप खूप प्रमाण कमी होत जाणार आहे. आणि एक दिवस असा येणार आहे की तुम्ही नॉनव्हेज पूर्ण बंद केलेलं असेल. त्यामुळे स्वामी सेवा जर करत असाल तर ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. आता काही लोकं सांगतात की नॉनव्हेज पूर्ण बंद करा, तुम्ही घरात करत जाऊ नका, ते दत्तांचा अवतार आहे, त्यांना आवडत नाही, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, तुम्ही जर नॉनव्हेज करत असाल तर तुम्हाला दोष लागतील. हे बघा, असं जर तुम्ही कुठल्या सेवे करायला कोणत्या लोकांना, एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही सांगितलं तर तो काय करणार आहे माहिती का, सेवा करणं सोडून देणार आहे आणि नॉनव्हेजच खाणार आहे. कारण त्याच्या मनाला भीती वाटते की आपल्या घरात फोटो मूर्ती आहे, मग आपण नॉनव्हेज करतो, मग आपल्याला असं होईल, देव असा करल, देव तसा करल. हे बघा, कोणताच देव कोणाचेच वाईट करत नसतो. वाईट होत असतं ते फक्त आपल्या कर्मामुळे. त्यामुळे तुम्ही इतकं मनाला लावून घेऊ नका. तुमचं मन जर पवित्र असेल, साफ असेल, दुसऱ्याविषयी तुमच्या मनात कधी कपट नसेल, तर तुमचं मन खरंच खूप पवित्र आहे. त्यामुळे तुम्ही जर नॉनव्हेज करत असाल तरीसुद्धा तुम्ही स्वामी सेवा नक्की करा. आता बघा, काही लोकांच्या घरात मूर्ती, फोटो हे सुद्धा नाहीत. त्यांना स्वामी सेवा करायला आवडते, पण ते घाबरतात, कारण त्यांना त्यांच्या मनात कोणीतरी भीती घातलेली असते की आपल्या घरात नॉनव्हेज आहे, मग स्वामींची मूर्ती नको, फोटो नको, आपण जर खाल्लं तरी असं होईल, ते तसं होईल. काहीही होत नाही. तुम्ही तुमच्या मनाला सांगून ठेवा, एक दिवस असा येईल की मी नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य केलेलं असेल आणि मी फक्त स्वामी सेवा करणार आहे. तुम्ही दिवसभरात 1000 वेळा नाव घेता, ते सुद्धा वर्ण घेत असेल, म्हणजे आत तुमच्या दुसरेच विचार चाललेले असतील आणि तोंडात एक आणि मनात एक विचार चालले असेल, तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही दिवसभरात जे कोणतं काम करता ते काम करता करता तुम्ही दिवसभरात मनापासून एकदा जरी त्यांना हाक मारली, त्यांचं नामस्मरण केलं तर ते थेट त्यांच्यापर्यंत पोचतं. असं काहीही नाही, फोटो किंवा मूर्ती घरात आणून ठेवल्यानंतर त्यांची फक्त सेवाच करत राहायचं, आपण कामच करायचं नाही, नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य करायचं, तसं काहीही नाही. तुम्ही तुमचे जे कोणते काम आहे ते तुम्ही काम करत करत त्यांच्याकडे एकदा बघून स्माईल दिली, कोपऱ्यापासून हात जोडले, त्यांना नतमस्तक झाला, त्यांना मुजरा केला, त्यांचं नामस्मरण जरी एकदा केलं तरीसुद्धा संपूर्ण विशोक त्यांच्याकडे असतो. आणि ज्यावेळेस तुमच्यावर एखादी वाईट वेळ येते त्यावेळेस ते खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे असतात, कारण तिथे तुमचं मन पवित्र असतं. तुम्ही कोणत्याही भावनेने त्यांना त्यांचा म्हणजे तुमचा हेतू साध्य करण्यासाठी नामस्मरण केलेलं नसतं, का तर एक भक्ती म्हणून तुम्ही त्यांचं नाव घेतलेलं असतं, तुमची सेवा म्हणून त्यांचं नामस्मरण केलेलं असतं. त्यामुळे तुमच्या ज्यावेळेस वाईट वेळ येईल त्यावेळेला ते मात्र नक्की तुमच्या पाठीशी खंबीर असतात. अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊन जातात. त्यामुळे तुम्ही जर स्वामी सेवेत असाल तर नॉनव्हेज करत असाल, सेवा सोडून देऊ नका, सेवेत राहा आणि सेवा करत राहा. त्यामुळे तुम्हाला त्याचं नक्कीच चांगलं फळ मिळणार आहे आणि तुमचे नॉनव्हेजचे प्रमाणसुद्धा खूप कमी होणार आहे. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.